मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक सव्वीस चे माजी नगरसेवक श्री मधुकरशेठ जाधव व माजी सातपूर प्रभाग सभापती श्री नंदूशेठ जाधव यांच्या वतीने सामूहिक वाढदिवस साजरे. समाजकारणात अग्रेसर असलेल्या जाधव संकुल ग्रुपचे संचालक तथा नाशिक महापालिका सातपूर विभागाचे माजी सभापती श्री नंदूशेठ जाधव व प्रभाग क्रमांक सव्वीस चे माजी नगरसेवक श्री मधुकरशेठ जाधव यांच्या वतीने एक जून रोजी वाढदिवस असलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा सामूहिक वाढदिवस साजरा करण्यात आला. श्री मधुकरशेठ जाधव व श्री नंदूशेठ जाधव यांच्या वतीने गेल्या वीस वर्षांपासून या उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. जाधव संकुल येथील गणपती मंदिरामध्ये हा वाढदिवस सोहळा रंगला. विशेष म्हणजे राजकारणाचा कोणताही हेतू डोळ्यासमोर न ठेवता ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस दरवर्षी आम्ही साजरा करत असल्याचे माजी सातपूर प्रभाग सभापती श्री नंदूशेठ जाधव यांनी सांगितले. या वाढदिवस समारंभास व्यासपीठावर प्रभाग क्रमांक सव्वीसच्या शिवसेनेच्या माजी नगरसेविका सौ हर्षदाताई गायकर, श्री संदीप गायकर, श्री मधुकरशेठ जाधव, श्री नंदूशेठ जाधव, हबप संजय महाराज साठे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी सौ हर्षदा गायकर, नंदूशेठ जाधव, श्री मधुकरशेठ जाधव व मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. अतिशय उत्साहात ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी श्री भिकाजी सोनवणे, शरद निंबाळकर, गणेश सूर्यवंशी, भगवान गायकवाड, समाधान गायकवाड, रवींद्र मगर, गुलाब जाधव तसेच सिद्धिविनायक गणेश मित्र मंडळाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
घरी घेऊन जायचा आणि सर्वांना केक द्या प्रसाद म्हणून. आणि सगळ्यांनी खाली बसा जागेवर, आता पुढे येऊ नका, खुर्चीवरती बसून घ्या. तुम्हाला नाश्ता वगैरे सर्व जागेवरती येईल. आणि ज्यांचे वाढदिवस नाही त्या मुलांना केक नाश्ता.
वाढदिवस जसं आपण मी ऐकलं असेल का सालाबादप्रमाणे शिवजयंती येते, सालाबादप्रमाणे आंबेडकर जयंती, सालाबादप्रमाणे सप्ते येतात. पण मला वाटतं आमच्या भागामध्ये ताटे महाराजा एक आनंद आहे आणि एक अभिमान आहे आम्हाला की आमच्या सालाबादप्रमाणे आम्ही गेल्या वीस वर्षापासून हा सार्वजनिक वाढदिवस या ठिकाणी साजरा करत असतो. मग ते ज्येष्ठ असेल, श्रेष्ठ असेल, लेडीज असेल, माता भगिनी असतील, यांचा सगळ्या मिळून आम्ही एकत्र वाढदिवस करतो. काही म्हणतात का एक जून हा सरकारी वाढदिवस आहे, पण हा कार्यक्रम सरकारी नाही, हा फक्त जाधव संकुल ग्रुपचा कार्यक्रम आहे. यामुळे मी सगळ्यांना परत एकदा आणि आता सरांनी सांगितलं का आपण जवळ अडीच ते तीन वर्षापासून आपण पुरी भाजीचा प्रोग्रामसुद्धा आपण या ठिकाणी रोज फक्त रविवार सोडून आपल्या हरीशच्या थोरात गिरणी यांच्या गिरणीच्या इथं रोज आयोजित करत असतो. त्याचासुद्धा आपण बहुतेक लोक मला वाटतं त्याचा अन्नदानाचा लाभ घेतात. काहींना मला आपल्याला माहीत असेल का सून मूल असतं घरात, मुलं असतात आणि वयस्कर झाल्यावर त्यांना थोडा तिस्कारा करतात साठे महाराज, आणि त्यांचीसुद्धा सोय आपण ह्या जाधव संकुल ग्रुपच्या माध्यमातून जे काही आपल्याला घरात थोडंफार काही भेटत नसेल तर त्याचा फुल ना फुलाची पाकळी आपल्याला या पुरी भाजी केंद्रावर आपल्याला देत असतो. आणि निर्णय घेता ते म्हणतील नुसता केक कापणार आणि दोन तास लेक्चर देत असाल तर आम्हाला तो वाढदिवस परवडणार नाही. आणि म्हणून माईक आणि माझंच ऐक असं न करता मी परत एकदा आपल्या सगळ्यांना ज्यांचे ज्यांचे वाढदिवस असेल त्यांचं हे पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीत जाईल आणि आरोग्यदायी जाईल अशी गणपतीचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि या सगळ्या संता संत लोकांच्या पर्वणीमध्ये आपण इथे आज वाढदिवस साजरा करतो याचा मला खरंच मनस्वी आनंदच आहे. तुम्ही बघताय, सगळ्यांनी सांगितलंय मगाशी की आज कशा पद्धतीने आपण वाढदिवस साजरा करतो किंवा आजचा दिवस किती खास आहे, परंतु मला इथे अगदी रेखीवपणे सांगावंसं वाटते की काही महिन्यानंतर इलेक्शन आहे किंवा काही दिवसांनी इलेक्शन पुढे आहे आणि म्हणून काहीतरी करावं असा म्हणून केलेला हा उपक्रम नाही. दरवर्षीप्रमाणे आज नंदूशेठ असतील, मधुशेठ असतील, हे दरवर्षीप्रमाणे एक जून या दिवशी संपूर्ण जाधव संकुलच्या ज्या ज्या लोकांचं वाढदिवसाची आपल्याला तारीख माहिती नाही आहे अशा लोकांना एकत्रित करून त्यांना एक आनंदाचा कोपरा देण्याच्यासाठी ही सगळी लोकं, ही सगळी जाधव संकुलची लोकं असतील, शेठ असतील, हे सगळं प्रयत्न करत असतात. आणि
ते सर्व माता भगिनी बंधूंनो, मला बोलायला माईक हातात घेतलं का माझा टेम्परेचर वाढतं, म्हणून मला जास्त बोलताना सुचत नाही. असो, त्याची भर माझे बंधू काढतात, त्याचा मला अभिमान आहे. मी एवढं सांगेल, आता ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांचं वय नक्कीच पन्नास साठच्या दरम्यान असेल. तर मी एवढं सांगेल, या निमित्ताने स्वतःच्या शरीराकरता एक दीड तास दिलाच पाहिजे, एवढीच मी आपल्याला विनंती करतो आणि तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मान्य केला आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण सर्वच ह्या वाढदिवसाला पात्र आहोत. आणि ह्या वाढदिवसाचं संपूर्ण नियोजन जाधव संकुल ग्रुपचे सर्वेसर्वा आमचे परमस्नेही मधुकर शेठ जाधव, नंदू शेठ जाधव यांच्या वतीनं खऱ्या अर्थानं मला वाटतं जवळजवळ दहा ते अकरा वर्ष आता होत आले, तेव्हापासून आपण ही परंपरा जोपासत आहोत. आणि अशी परंपरा मला वाटतं नाशिकमध्ये ही पहिलीच परंपरा चालू आहे की एक तारखेला सर्वांना गणपती बाप्पाच्या समोर बोलवायचं, प्रत्येकाला केक कापायचा, प्रत्येकाला फेटा बांधायचा आणि त्यांचा आदर सत्कार करायचा. काय होतं माहिती, इतर वेळेला सप्ताह असेल किंवा सभा असेल त्याच्यातला आदर सत्कार मान सन्मान वेगळा, आणि इथं कुठल्याही प्रकारचं त्याच्यातून काही असं स्वार्थ नाही, कुठल्याही प्रकारचा हेतू न ठेवता फक्त सेवा सेवा आणि सेवा म्हणूनच कुठल्याही प्रकारचा पक्ष कुठल्याही प्रकारचा भेदभाव नसताना हे कार्य ही मंडळी खऱ्या अर्थानं करतात. म्हणून या दोन्ही भावांना एकदा टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
काल आमच्या भिकाभाऊंचा फोन आला की दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे आपल्या सन्माननीय मधुकर शेठजी जाधव, त्याचबरोबर नंदू शेठजी जाधव यांच्या अनमोल सहकार्यातनं, कारण की साठे महाराजांनी सांगितल्याप्रमाणे या, या याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाहीये की एक.
खरंच कौतुक करायला पाहिजे असं असणारे आमचे वास्तुविशारद जाधव ग्रुप, आमचे मोठे शेठ आणि लहाने शेठ, नंदू शेठ जाधव आणि मधुकर शेठ जाधव, एकदा यांच्यासाठी टाळ्या वाजवा.
ते एक हिंदी पिक्चरमधलं गाणं आहे. आता तुम्ही महाराज आहे म्हणून आहे, पण तुमच्यासाठी म्हणतोस. मेरे दो अनमोल रतन, मेरे दो अनमोल रतन, एक है राम तो दूजा लखन, मेरे दो अनमोल रतन. असे दोन राम लक्ष्मण, असे दोन अनमोल रत्न आपल्या या जाधव संकुलाला मिळाले. आणि हे वाढदिवस खरोखर नंदुशेठ आणि मधुशेठ तुम्हाला सांगतो.
मधुकर शेठ जाधव आणि नंदूशेठ जाधव यांनी हा जो उपक्रम राबवला हा खूप वाखाणण्याजोग आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या सर्व ज्येष्ठ नागरिक इथं जमतात आणि आपलं मनोगत, आपलं भावना या बोलून दाखवतात.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.